सुरुवात सुरुवात
एकदा संपून टाकू.
हा, सुरुवात जिथून झाली ते सांगा फक्त.
सुरुवात ही सांगलीपासून झाली. आता मला कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये मी देशमाने म्हणून कोण पी आय त्यांची भेट मागतो, ते मला फोनवर काय भेटत नाही. आता मला तिकडे जावे लागेल. मला त्यांनी जे खोटे गुन्हे ह्या गुन्हेगारी दाखल करायला लावलेत त्याची यादी माझ्याकडे आली. मी परवा बी तुमच्याकडे एक पेपर दिला. अशी गुन्हेगार टोळी चालवण्यासाठी जे प्लॅनिंग केले मी त्याची माहिती घेतली. परत सांगतो, तो पूर्वी आर आर पाटील साहेबांकडे होता आणि त्यांचा मानसपुत्र म्हणून फिरत होता आणि मग तो डाम आता हे तर तो करतोय. त्याचे अनेक पोरं माझ्याकडे आलेले, तर तुम्ही माहिती घ्या. मला सांगलीची लोक रोज भेटतात, भाऊ तुम्ही ह्याला सोडूच नका, हा चुकीचा माणूस आहे. आणि मी नंतर मी मी म्हणलो की कोण समीर पाटील, तर मला लक्षात आलं की तो माझ्याच मोका करतोय आणि माझे गुन्हे कसे दाखल करायचे. हो, दादांच्या मार्फत आता तिथे तो पोलीस खात्यात चालू आहे माझ्या, तर माझा काय हरकत नाही.
नाही धंगेकर साहेब, एक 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 प्रश्न आहे, एक एक सिंपल.
मग चंद्रकांत पाटील तुमच्यावर चंद्रकांत पाटील मोक्का लावण्यासाठी पुढे येत आहेत तुमच्यावर.
हा,
मग चंद्रकांत पाटील तुमच्यावर मोक्का लावणार?
नाही नाही तुम्ही
मग आता समीर पाटीलची भाषेत तो बोलतोय ना,
नाही तुम्ही तुम्ही
नाही, पण एक एक
हा
सांगितलं
हा हे हे जे कागद
गंभीर आरोप करतायत तुम्ही.
की तुम्ही सांगितलं की तुमच्या कार्यालयात स्टिंग ऑपरेशन करण्यात आलं.
आहेत हे
काय स्टिंग ऑपरेशन केलं काय?
ते आता तुमच्या चॅनलला दाखवलं होतं कोणाच्या तरी की इथे येऊन स्टिंग ऑपरेशन केलं तर करू द्या, माझं काय हरकत नाही. मी लढायला तयार आहे, जेलला जायला तयार आहे, सगळ्या गोष्टी, पण मी पुणेकर आहे आणि माझा आवाज कुणी जगातला माणूस बंद करू शकत नाही. मी सत सत्य बोलतो. माझं सत्य असेल तर कुणी चौकात कुठेही कुठेही मला बोलत तर माझं सत्य मी बोलेल आणि माझी चूक असेल तर मी माघार घेईन, मी त्यांचं माफी मागून येईन.
नाही
पण मा
नाही हे हे- हा मोका संपलेला आहे दोन हजार एक, त्याच्यावर तारीख दिसती, एक झालेला आहे. काय झालेलं आहे नेमकं हे कशा संदर्भातली कागदपत्र, स्टेटस काय आहे?
अरे मी काय म्हणतो, सज्जन माणसावर काय मोका करतात का? मोका काय सज्जन लोकांवर करतात का? मोका चोळा.
गुन्हा काय होता तो? गुन्हा काय होता?
अहो त्याचे अनेक मोकाला मो मोकाला मोका लागल्यानंतर काय एका केसवर मोका लागतो का?
मोका लागला त्या दोन हजार एक च दिसतंय ते सांगलीतलं.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
एका केसवर मोका लागत नाही, एन सीवर मोका लागत नाही. त्याच्या मागची मोठी स्टोरी ती आपल्याला परत शोधावं लागेल. ती चालू आहे, काम बंद नाही आहे. आणि याच्यामध्ये आज शिंदे साहेबांचे मी मनापासून आभार मानेन की त्यांनी बी पुणे शहराचा पुणे शहरात गुन्हेगार मुक्त झालं पाहिजे. आज पुणे पोलिसांना इंटरपोल सारख्या संस्थेला विनंती करावी लागते, हे ह्याच्यावर कोण बोलत नाही का? पुणे पुणे पोलिसांची ही नाचक्की नाही का? मग हे वाढवलेलं भांडवल कोणामुळे वाढलं ह्याची माहिती तर पोलिसांनी घेतली पाहिजे आणि ह्यांनी जाहीर केलं पाहिजे. त्यांची माझ्या विरोधात बोलतात, मी काय मला बोला, पण तुम्ही निलेश घायवळचं काय हे सगळ्यांनी बोललं पाहिजे.